जय महाराष्ट्र मित्रांनो, आजचा व्हिडिओ हा खूप महत्त्वाचा आहे. ज्या कोवळ्या वयामध्ये मुलांना हातात धड चमचाही धरता येत नाही त्या वयात त्यांच्या हातामध्ये मोबाईल दिला जातो. पालकही त्यांची तोंड बंद करायला त्यांना बिझी करून टाकतात. त्यामुळे त्यांच्या डोक्यावर आणि मनावर काय परिणाम होतो आणि हे वेड कसं बदलू शकतो ते आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा आणि आपल्या चॅनलवर पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून अशाच प्रकारचे नवनवीन व्हिडिओ तुम्हाला या ठिकाणी भेटत राहतील. काही पालकांना असे वाटते की आमची मुलं चांगलाच कंटेंट पाहतात त्यामुळे ती हुशार होत आहेत, पण तुमचा हा समज खूप चुकीचा ठरू शकतो असं एका नवीन संशोधनातून समोर आलं आहे. सेपियन लार्ज ही अमेरिकन स्वयंसेवी संस्था दोन हजार सोळा पासून लोकांचं मानसिक आरोग्य समजून घेण्यावर काम करते. या संस्थेचा एका ताज्या अहवालानुसार आजकाल लहान मुलांना खूप लवकर स्मार्टफोन दिला जात आहे. त्यामुळे ही मुलं वयात येईपर्यंत त्यांच्या मेंदूवर, मनावर विपरीत परिणाम दिसून येतात. दोन हजार तेवीसच्या जानेवारी ते एप्रिल दरम्यान जगभरातल्या चाळीस देशातल्या सत्तावीस हजार नऊशे एकोणसत्तर तरुणांशी बोलून हा अहवाल तयार करण्यात आला आहे. या चाळीस देशांमध्ये भारताचा देखील समावेश आहे आणि हे सर्व तरुण अठरा ते चोवीस या वयोगटात मोडतात. या अहवालात अभ्यास करण्यात आलेल्या तरुणांच्या मानसिक स्थितीच्या सत्तेचाळीस वेगवेगळ्या पैलूंचा अभ्यास करून त्यांचं मोजमाप मेंटल हेल्थ कोशन अर्थात एम एच क्यू या आकड्याने करण्यात आलं आहे. वयाच्या सहाव्या वर्षी स्वतःचा स्मार्टफोन देण्यात आलेल्या चौऱ्याहत्तर टक्के मुलींना त्यांच्या तारुण्यात मानसिक आरोग्याच्या समस्या होत्या. या महिलांचे एम एच क्यू ही कमी आढळला. ज्या मुलींना दहाव्या वर्षी स्मार्टफोन देण्यात आला त्यापैकी एकसष्ट टक्के मुलींचा एम एच क्यू वाईट होता. पंधराव्या वर्षी बावन्न टक्के मुलींची ही काहीशी अशी अवस्था होती. अठराव्या वर्षी ज्या मुलींना स्वतःचे स्मार्टफोन मिळाले त्यांच्यापैकी शेहेचाळीस टक्के मुलींना मानसिक आरोग्याच्या समस्या होत्या आणि मुलांमध्ये सहाव्या वर्षी स्मार्टफोन हाती देण्यात आले तेव्हा त्यापैकी बेचाळीस टक्के मुलांना मानसिक समस्या होत्या. ज्यांना दहाव्या वर्षी स्मार्टफोन हाती देण्यात आले त्यांच्यापैकी त्रेचाळीस टक्के मुलांचा एम एच क्यू खालावलेला दिसला. ज्या मुलांना अठराव्या वर्षी हाती स्मार्टफोन देण्यात आले होते त्यांच्यापैकी छत्तीस टक्के मुलांना मानसिक आरोग्याच्या समस्या होत्या. याशिवाय सोशल सेल्फ म्हणजे समाजात वावरण्याचा आत्मविश्वास त्या तरुणांमध्ये जास्त दिसला ज्यांना स्मार्टफोन मोठे झाल्यावर देण्यात आले होते. याशिवाय आत्महत्येचे विचार, चिडचिडेपणा आणि वास्तवापासून दूर जाणे तसंच भास होणे या गोष्टी देखील त्या तरुणांमध्ये जास्त दिसल्या ज्यांना फार कमी वयात स्मार्टफोन सोपवण्यात आले.
आणखी एक महत्त्वाची गोष्ट यामध्ये सांगण्यात आली आहे, ती म्हणजे लहानपणी या मुलांसोबत कुठलेही वाईट प्रसंग घडले नसतील तरीसुद्धा लहानपणापासूनच स्मार्टफोनच्या आहारी गेल्यामुळे त्यांच्या मनावर देखील तसे दुष्परिणाम होतात. अगदी लहानपणापासूनच मुलं चकाकणाऱ्या, वाजणाऱ्या गोष्टींकडे आकर्षित होत असतात. त्यातच स्मार्टफोन आता एक असा खुळखुळा झाला आहे, त्याचा रंग बदलतो, ज्यात गाणी वाजतात, ज्यात चित्र बदलतात आणि ज्यावरून आता आईबाबांशी बोलता देखील येते. त्यातच कामात व्यग्र असलेले आईबाबा आता मुलांना गप्प करण्यासाठी त्यांच्या हातात स्मार्टफोन नावाचा हाच खुळखुळा देतात. त्यातच कोविड आल्यामुळे मुलं घरात बंदिस्त झाली होती. ऑनलाईन शिक्षण म्हटल्यावर मुलांच्या हाती मोबाईल देखील देण्यात आले आणि त्यामुळे मुलांचा स्क्रीन टाईम वाढू लागला. पण अभ्यासासोबतच इतर गोष्टीसुद्धा मुलांच्या मेंदूपर्यंत, मनापर्यंत पोहोचू लागल्या. लहान मुलांमध्ये मेंदूचा विकास सुरूच असतो. ते जे बघत असतात ते त्यांच्यासाठी योग्य आहे की नाही हे त्यांना समजत नसतं. कार्टून पाहिल्यावर जर त्यांना बरं वाटत असेल, आनंद मिळत असेल तर त्यांच्या मेंदूमध्ये डोपामाइन नावाचा एक रसायन स्रवत असतो. डिजिटल एक्सपोजर व्यसनामुळे जेव्हा जेव्हा मुलांनी वाचायला हवं, खेळायला हवं, मित्रांमध्ये मिळायला हवं, मिसळायला हवं, तेव्हा त्यांना फक्त स्मार्टफोनची आठवण येत असते. अशाने ते एका आभासी जगात जगू लागतात. यामुळे ते भीती, संभ्रम, चिंता अशा मनस्थितीत गुरफटून जातात आणि त्यांचा दीर्घकाळ परिणाम होतो. मुलांचा विकास सामाजिक जडणघडणीतून व्हायला हवा, पण असं होत नाही आणि भविष्यात त्याचा खूपच वाईट परिणाम होतो. तर यावर आता काय करायला पाहिजे? तर मुलांच्या हातातून स्मार्टफोन घेतला की ते लगेच रडू लागतात, अख्खं घर डोक्यावर घेतात. लहान मुलांना शक्य तितका स्मार्टफोनपासून दूर ठेवा, त्यांना इतर कामांमध्ये गुंतवा. मुलांच्या हातात स्मार्टफोन किंवा टॅबलेट कधी द्यायचा ते ठरवा. मुलांच्या अभ्यासासाठी मोबाईल जर आवश्यक असेलच तर स्क्रीन टाईमवर मर्यादा निश्चित करा. जर मुलांना फक्त संपर्कासाठीच फोन द्यायचा असेल तर अगदी साधा फोन द्या, ज्यामध्ये कॉलिंग आणि मेसेजिंग इतकंच होईल. त्यांना मित्रमैत्रिणींसोबत जर संपर्क करायचा असेल तर घरी एक लँडलाईन बसवू शकता का, हा एक पर्याय पहा. मित्राकडे स्मार्टफोन आहे, आपल्याकडे नाही म्हणून जर हट्ट करत असतील तर त्यांच्याशी बोलून त्यांना समजावून सांगा. तर मित्रांनो, महत्त्वपूर्ण असा व्हिडिओ होता. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. धन्यवाद.